मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे मुंबई शहरातून. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा मास्टर स्ट्रोक, ठाकरेंचा मुंबईत धमाका. मित्रांनो, तब्बल अकराशे पदाधिकारी करणार शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश. मुंबईतून महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर उद्धव ठाकरेंचा मुंबईवरती कब्जा. सविस्तर बातमी पुढच्या दोन मिनिटांमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रातलं राजकारण सध्या आपल्या सर्वांना माहीत आहे. भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये चाललेलं वितुष्ट, त्यानंतर अजित पवारांच्या मंत्र्यांचा, शिंदेच्या मंत्र्यांचा महाराष्ट्रात चाललेला धुमाकूळ आणि भाजपच्या नेत्यांनी चालवलेले शिंदे गटावरती थेट आरोप. इकडे मात्र उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोघा बंधूच्या युतीचा झालेला परिणाम. या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रामध्ये गेल्या आठवडा पंधरवड्यामध्ये खूप मोठ्या वेगाने घडल्या. कधी नव्हे वीस वर्षानंतर ठाकरे बंधू एकत्र आले, कधी नव्हे शिंदे गटावरती भाजपच्या नेत्यांनीच आरोप केले, शिंदेच्या मंत्र्यांच्या चौकशा सुरू केल्या. त्यानंतर अजित पवारांच्या कृषी मंत्र्यांची वेगवेगळी वक्तव्ये, कालचा झालेला लातूरमधला धिंगाणा, या सगळ्या गोष्टी घेता उद्धव ठाकरे मात्र आपल्या मुंबई महानगरपालिकेवरती आपलं लक्ष केंद्रित करून आहेत. मुंबई मुंबई उद्धव ठाकरेंच्या हातात देण्यासाठी महाराष्ट्रातील मुंबईतील प्रत्येक मराठी माणसाने ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं हे आपलं आद्य कर्तव्य समजलं पाहिजे. एवढंच मुंबईच्या बाबतीमध्ये आपण विचार करायला हवा. भाजपाची सत्ता मुंबईवरती येऊ नये यासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं असा संपूर्ण महाराष्ट्र म्हणतोय. मुंबईकर नाही तर संपूर्ण महाराष्ट्र ठाकरेंसाठी झटतोय, ठाकरे एकत्र येण्यासाठी झटतोय. आणि याच झटण्यातून मित्रांनो मुंबईमध्ये आता बदल होण्यास सुरुवात होईल. ठाकरेंचे मुंबईत तब्बल दहा आमदार आहेत, महाविकास आघाडीचे मुंबईत तब्बल वीस आमदार आहेत. आणि इकडे राज ठाकरेंची ताकद मुंबईतून जर जवळ घेतली तर मात्र मुंबईमधून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला रोखणं, राज ठाकरेंना रोखणं भाजपला अशक्यप्राय होऊन जाईल. ही मोठी घडामोड आहे. त्यामुळेच मुंबईमध्ये आता वॉर्डा वॉर्डामध्ये मोठ्या मोठ्या हालचाली घडू लागल्या आहेत. साधारणतः नोव्हेंबरच्या शेवटी डिसेंबरच्या पंधरवाड्यामध्ये पहिल्या वेळेस महाराष्ट्रात मुंबई महानगरपालिकेसह सगळ्या मनपाच्या निवडणुका होतील असा अंदाज राजकीय पक्षांनी लावलेला दिसतोय. त्याच दृष्टीनं आता आपल्या जागा फिक्स होण्यासाठी मुंबईवरची सत्ता पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हातात देण्यासाठी मुंबईकर कामाला लागल्याची चर्चा आहे.
त्याच चर्चातून, त्याच प्रयत्नातून तब्बल अकराशे पदाधिकारी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याची अतिशय आनंदाची बातमी ठाकरेंसाठी मुंबईतून येऊ लागली आहे. हे पदाधिकारी जरी उद्धव ठाकरेंचे जुने पदाधिकारी असले तरी देखील ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबई महानगरपालिकेसाठी नवीन बूस्टर दिसतोय आणि हा बूस्टर ठाकरेंसाठी आगामी काळात खूप मोठी एक लाट निर्माण करेल आणि मुंबईत ठाकरेंचं वर्चस्व सिद्ध करेल, ही या घडीची सर्वात मोठी अपडेट आपणास सांगत आहे. या पदाधिकाऱ्यांमध्ये मुंबईतील शिंदेगटाचे पदाधिकारी असतील, भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते असतील, काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते असतील आणि इतर अपक्षांचे देखील, अशा सगळ्यांची मोठ बांधून ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये होणारा हा प्रवेश राजकीय दृष्ट्या खूप मोठा ऐतिहासिक ठरू शकतो. ही मोठी घडामोड आपणापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. त्यामुळे ठाकरेंनी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची बांधणी, प्लॅनिंग, मायक्रो प्लॅनिंग अतिशय जबरदस्त केलं असून प्रत्येक वॉर्डा वॉर्डातून इतर पक्षाचे कार्यकर्ते, नेते फोडण्यास ठाकरेंनी सुरुवात केली असून जणू काही मुंबई महानगरपालिका जिंकल्यात जमा असल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होऊ लागलंय. मित्रांनो, ही ठाकरेंची ताकद आगामी काळात मुंबईसाठी खूप महत्वाची ठरेल. आपण मराठी असाल तर उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे मुंबईत, महाराष्ट्रात खंबीरपणे उभे राहाल का, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया द्या. उद्धव ठाकरेंचे जर आपण कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर मुंबई महानगरपालिका ठाकरेंच्या ताब्यात यावीत याबद्दल प्रतिक्रिया द्या.